सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. सुभद्रा हॉस्पिटल व मेडिकल याचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता दरीबडचीचे सरपंच श्री शिवानंद मोरडी यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर सर्व दरीबडची परिसरातील आणि शेजारील गावातील मान्यवर मंडळी आणि सर्व नागरिक यावेळी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी या उद्घाटन समारंभास जरूर यावं असं निमंत्रण दुधाळ परिवार यांच्याकडून करण्यात आलं आहे. स्थळ सुभद्रा हॉस्पिटल व मेडिकल, श्री भैरवनाथ हायस्कूल, दरीबडची. आमच्या सुभद्रा हॉस्पिटलची खास वैशिष्ट्य: सुसज्ज इमारत, त्यामध्ये 10 बेडची सुविधा, सुसज्ज ICUची व्यवस्था, महिलांसाठी प्रसूतीपूर्व सेवा आणि सुसज्ज असं प्रसूतीगृह, नवजात शिशु कक्ष, महिलांसाठी खास महिला डॉक्टर, तसंच उच्च रक्तदाब, मधुमेह यांचं निदान आणि त्याच्यावरील उपचार, वृद्धापकाळातील समस्या, त्यांचे उपचार, त्वचा संबंधीचे आजार आणि उपचार, त्याचबरोबर सर्व नियमित रक्त चाचण्या इथं करून मिळतील. आपल्या इथं प्रथमच MBBS doctor सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होत आहेत. यासोबतच मेडिकल स्टोअरमध्ये सर्व प्रकारची औषधं सुद्धा आता आपल्याला मिळणार आहेत. तरी नागरिकांनी सुभद्रा हॉस्पिटल आणि मेडिकलच्या उद्घाटन समारंभास जरूर उपस्थित राहावं. स्थळ सुभद्रा हॉस्पिटल व मेडिकल, श्री भैरवनाथ हायस्कूल, दरीबडची.